माफी मांगो माफी मांगो माफी मांगो राहुल गांधी माफी मांगो मुर्दाबाद मुर्दाबाद राहुल गांधी मुर्दाबाद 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 राहुल नहीं सहेगा हिंदुस्तान बीसी का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान मोदी जी का अपमान मांगो भारतीय जनता पार्टी का

राहुल गांधी मुर्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद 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 नरेंद्र मोदी जिंदाबाद ओबीसी का अपमान करना रहा राहुल गांधी का विशेष अपमान करना रहा राहुल गांधी का विशेष भारत माता की जय भारतीय जनता पार्टी का विशेष

ઓબીસી કે સન્માન મે ભાજપ મેદાન મે ઓબીસી કે સન્માન મે આદમિયાન મે મુર્તાબાત મુર્તાબાત જય હિન્દ મુર્તાબાત ચિંતાબાત ચિંતાબાત જય હિન્દ જીન્દબાત ચિંતાબાત ચિંતાબાત જય હિન્દ જીન્દબાત

जोकर काँग्रेसचे जोकर राहुल गांधी सर्व प्रकारचे प्रयत्न करून थकले आणि आता ओबीसीवर त्यांनी घराघात केलेला आहे ज्याची स्वतःची जात त्याला माहीत नाही वेगवेगळ्या वे धर्माचे आणि वेगवेगळ्या जातीच्या वे रक्तातून तयार झालेली ही माणसं आणि आज ह्या ओबीसीवर आणि या भारतीयत्वावर बोलायला लागलेली आहे त्यामुळे आम्ही निषेध करायसाठी भारतीय जनता पार्टी वर्धा वर्धा जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे अध्यक्ष आहेत तिथे आमचे ओबीसीचे अध्यक्ष संजय गाते आहेत आणि आम्ही आज त्याचा निषेध करतो आहे राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं की हे ओबीसी नाही आहे हे तेली आहेत आणि या या वक्तव्याचा सर्वत्र संताप व्यक्त होत आहे त्यामुळं संपूर्ण भारतामध्ये या निर्लज्ज या राहुल गांधीची राहुल गांधीचा मुर्दाबाद करण्याचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे त्यामुळं त्यांनी माफी मागावी जाईल आणि मोदीजींना जे अधिक आहेत या जगाचे विश्वाचे नेते आहेत त्यांची माफी मागितलीच पाहिजे त्यांना माफी नाही आहे काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधींची भारत न्याय यात्रा देशात फिरत आहे त्या भारत न्याय यात्रेकडे कोणीही ढुंकून पाहत नाही त्यामुळे त्यांनी सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न एक प्रकारे केलेला आहे आणि नरेंद्रभाई मोदींच्या जातीबद्दलचं आक्षेपार्ह वक्तव्य करून या ओबीसी समाजाचा अपमान आणि सोबतच नरेंद्रजी मोदी यांचा अपमान या ठिकाणी केलेला आहे विश्वगौरव देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी या देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये सबका साथ सबका विकास सर्व समाजाला सोबत घेऊन राज्य कारभार करण्याचा संकल्प केलेला आहे आणि काँग्रेस पक्षाला माहीत आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपली डाळ शिजणार नाही म्हणून अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य राहुल गांधी यांनी केलं आणि यामुळे आज संपूर्ण देशामध्ये ओबीसी समाजामध्ये त्यांच्याबद्दल संताप व्यक्त होत आहे आम्ही आज आमचे नेते मान्य रामदासजी आंबेडकर जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य सुनीलजी गपाट यांच्या नेतृत्वामध्ये आज या वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टी आणि ओबीसी मोर्चाच्या वतीने राहुल गांधी यांचा जाहीर धिक्कार करतो निषेध करतो आणि त्यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो आवाहन करतो की त्यांनी भाई मोदी यांची पाय पकडून जाहीर माफी मागावी एवढं मी त्यांना आवाहन करतो या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर जातीवर त्यांची जात काढणारे राहुल गांधी यांच्या निषेधार्थ आज हे आंदोलन या ठिकाणी आहे ज्या राहुल गांधींची जात कुठली आहे हे त्यालाही माहित नाही आई इटालियन बाप मुसलमान आणि तो या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी हे ओबीसी नाहीत हे ओपन आहे अशा पद्धतीचं वक्तत्व करून या देशात समस्त ओबीसी समाजाची समाजावर एक लाक्षात्मक वक्तृत्व करणाऱ्या राहुल गांधींचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आहे आणि राहुल गांधीला आमचा इशारा आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर जर का यानंतर राहुल गांधी आणि ओबीसी वर बोलले तर गावागावात